Preview.
मी मदनपाल गोस्वामी, bhandara या ठिकाणी ज्या जो मोठा पक्ष जो काँग्रेस पक्ष आहे आणि इतर जे मोठे पक्ष आहे, हा जो क्षेत्र आहे अनुसूचित जातीकरता राखीव होता, परंतु सर्व जे मोठे पक्ष असतात ते अनुसूचित जातीमधील जो बहुसंख्य समाज, जो बौद्ध समाज आहे त्यांना डावलून इतर जे अल्पसंख्याक समाज आहे त्यांना तिकीट देतात आणि जाणून बुजून या समाजाचा अवमान केलं जाते. त्या अनुषंगाने bhandara जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या सर्व उमेदवारांना आम्ही एकत्र बसवलो आणि एकत्र बसवल्यानंतर सामाजिकदृष्ट्या आम्ही सर्वांना आवाहन केलं की आपण एक समाज एक उमेदवार द्यावा. त्या दृष्टिकोनातून बैठकीमध्ये अनेक लोकांनी समर्थन केलं, अनेकांनी विड्रॉलही केलं आणि त्या अनुषंगाने आपले चेतक डोंगरे आणि सागरभाऊ गणवीर यांचं नाव समोर आलं. त्यापैकी चेतक डोंगरे यांनी मागं घेतलं आणि सागर जे गणवीर आहे यांनी आपला फॉर्म स्टँड ठेवल्यामुळे सर्व समाज त्यांच्या बाजूने आहे आणि सर्व बौद्ध समाजाने आपलं अस्तित्व आणि आपलं समाजाचं जे एकोपा आहे तो सागरभाऊ यांना आपण मतदान करून तो या निवडणुकीत आपण दाखवा असं मी आपल्या समाज बांधवांना विनंती करतो.
सूर्यभान हुमने, सामाजिक कार्यकर्ता, उपमहासचिव कास्ट्राईब महाराष्ट्र राज्य संघटनेचा पाठिंबा दिलेला आहे. सागरभाऊला उभं करण्याच्या पाठीमागे सातत्याने बैठका झाल्या आणि त्याच्यामधून एक उमेदवार निवड करायचे ठरलं. तीन तारखेला शेवटची बैठक झाली, त्याच्यामध्ये सागरभाऊचं नाव पक्कं झालं आणि त्याच्यामुळे सामाजिक दृष्टिकोनातून, समाजाच्या दृष्टिकोनातून एकमेव उमेदवार म्हणून प्रेमसागर निळकंठराव गणवीर यांना उभं करायचं ठरवलेलं आहे. आणि ते एकमेव उमेदवार आहेत की सातत्याने त्यांच्या तीन रेजिममध्ये त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि ते त्यांचे वडील आणि ते सुद्धा एकाच पक्षामध्ये सर्व कार्यरत होते. पूर्ण आयुष्य त्यांचं ते या ठिकाणी गेलं आणि आश्वासनावर राहिले म्हणून ते आतापर्यंत पक्ष सोडलेले नाही. परंतु आता आता सांगितलं सागर भाऊने की काँग्रेस आणि हे भाजप म्हणजे भोंडेकर यांनी उमेदवार विनर होणार हे सर्व लक्षात येताबरोबर त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप चालू आहेत. पैसे कुठले काही घेण्यात आलेले नाही, कोणी पैसे दिलेले नाही, ते पैसे देणारे घेणारे नाही, अशा पद्धतीनं त्यांच्यावर तो आरोप लावण्यात आलेला आहे. तो चुकीचा आरोप आहे, असं कदापि होत नाही. आणि त्यां आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत एक मुद्दा ठेवण्यात आलेला आहे. ते निवडून आल्यानंतर कंत्राटी पद्धती नियमित पदभरती करायचे ठरवलेलं आहे, निवड मंडळ निवड समिती स्थापन करायचे ठरवलेलं आहे आणि ते सर्वांना सोबतमध्ये घेऊन चालणारे एकमेव उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्याला सर्वांना सुप्रसिद्ध आहेत. एवढंच बोलतो.
माझे नाव प्रकाश पचारे.
मी भंडारा जिल्हा मच्छीमार सहकारी संघाचा माजी अध्यक्ष आहे आणि मी दोन हजारपासून काँग्रेसमध्ये काम करत आहे. काँग्रेसमध्ये काम करत असताना असं लक्षात आला की जे तनमनानं धनानं काम करतात त्या लोकांना काँग्रेस पक्ष हा नेहमी डावलत आलेला आहे, डावलतात. या बऱ्याचशा निवडणुकीमध्ये जो खालचा वर्ग आहे तो बौद्धिस्ट असो, मच्छीमार असो किंवा इतर जे छोटे समाज आहेत हे काँग्रेस पक्षाच्या नेहमी पाठीशी असत असतात. परंतु काँग्रेस पक्ष म्हणण्यापेक्षा नाना पटोले जे आहेत ते या लोकांकडे खास जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याकारणानं या समाजाचा विकासापासून अजूनही खूप दूर आहे. जसं भटकेमुक्त जाती जमातीकरता यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आहे, या योजनेसाठी जास्तीत जास्त निधी आणणं हे नानाभाऊचं कर्तव्य होतं. परंतु भंडारा पवनी या तालुक्यामध्ये आमच्या एकलव्य सेनेच्या माध्यमातून जे कार्य केलं होतं त्याच्यामुळे या ठिकाणी अठ्ठावीस कोटी रुपये आलेले आहेत, परंतु साकोली vidhansabha क्षेत्रामध्ये पाच लाख रुपयेसुद्धा त्या ठिकाणी आलेले नाही आहेत. तर ते फक्त आमच्या मच्छीमारांच्या खांद्यावर हात ठेवून एक चॉकलेट देतात, त्या त्यांच्या विकासाकडे कधी लक्ष देत नाही. म्हणून नानाभाऊंना आम्ही यावेळेस विरोध करत आहे. त्या ठिकाणी डॉक्टर अविनाश नान्हे यांच्या पाठीशी व या ठिकाणी सागरभाऊ गणवीर हे आमचे जुने सहकारी आहेत, त्यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून इथं उभा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.